Good morning, good morning सगळ्यांना.
अरे, तुम्ही घरी का राहिले आज? नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर 9 वाजलेले आहेत सकाळचे आणि ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आपण. तर आज काय गडबड चालू आहे ज्योतीची आणि
आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये इथं जवळच आगडगाव म्हणून एक गाव आहे आणि त्या ठिकाणी कालभैरव यांचं खूप मोठं मंदिर आहे. तर आज कालभैरव जयंती, त्या निमित्ताने आम्ही तिथं दर्शनाला जाणार आहे मुलांना घेऊन, सहकुटुंब सहपरिवार.
हा, त्याच्यामुळे आज येणार ऋग्वेद ऋषांगला पण आम्ही घरीच ठेवलंय. तर कालभैरवनाथाचं खूप छान मंदिर आहे आणि तिथे आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, भूतांची यात्रा भरते. तर तिथं आहे ना, दर रविवारी ना आमटी भाकरीचं जेवण असतं आणि खूप असे लोक जेवायला असतात. तर आता आपली पण पंगत तिथं झालेली आहे 2-3 वेळेस आणि पुन्हा आम्ही आता आहे ना पंक्तीला तिथं नाव दिलंय आमचं. तर पुढच्या महिन्यात यायला बसली आपली पंगत, मार्गशीर्ष महिन्यात आहे ना.
जे नाव दिल्यानंतर 2.5 ते 3 महिने लागतो आपला नंबर यायला एवढे.
आणि एका वेळेस आहे ना जवळजवळ 50 भाविकांचे आहे ना तिथं जेवण असतं, आमटी भाकरीचं 50 भाविकांचं.
म्हणजे एका रविवारी 50 अन्नदाते असतात.
50 अन्नदाते असते. तर एवढी पब्लिक असते आणि आज कालभैरवनाथ जयंती आहे. तर म्हटलं चला आता कालभैरवनाथाच्या दर्शनाला जाऊ. तर चला, तुम्हाला पण मी आज घेऊन जाणार आहे कालभैरवनाथाच्या दर्शनाला. तर ज्योतीने इथं आहे ना स्वयंपाक करून घेतलाय, तर जेवण करून जाणार आहोत, कारण आम्हाला अजून पण काम आहे. तर जेवायला उशीर होईल, कारण तिथं 12च्या पुढं जेवण असतं, 3 वाजेपर्यंत तिथं जेवणं चालतात. तर आम्ही आज काय तिथं प्रसाद घेणार नाही, त्याच्यामुळं आज आहे ना घरूनच जेवण करून जायचं आहे. काय गं? हाय का? हां, तर ज्योतीने केलेली आहे मटकीची भाजी आणि पोळ्या आणि ऋग्वेद ऋषांचं चाललंय कॅरम खेळणं. पोरं घरी असले ना त्यांना लय मज्जा असती. सगळं घेतलंय आता, बेल घेतलंय, नारळ घेतलंय, उदबत्त्या, वाती पण घेतल्यात. तर कालभैरवनाथ म्हणजे महादेवाचंच रूप आहे, त्याच्यामुळं कालभैरवनाथाला आहे ना बेल चालतं. चला जेवण करायला चला. मी बसू तुझ्याजवळ?
10 वाजल्या.
पिलू, तू का नाही बसला पुढं?
बेटा.
इथून इथून पाणी चालू आहे तळ्याचं.
तर मैत्रिणींनो, यंदाच्या वर्षी आमच्या भागामध्ये खूप असा पाऊस झाल्यामुळं अजूनही रस्त्यानी पाणी वाहत आहे. ठिकठिकाणी आपल्याला जलाशय, तळे हे भरलेले दिसत आहेत. तर इथं आहे स्वामी समर्थांचं मंदिर. दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. शाळेचे मुलं चाललेले आहे शाळेत. तर इकडं आता असे गणवेश आहेत आणि 10 वाजता शाळा भरते. तर तुम्ही पाहू शकता, इथं खूप मोठं असं तळं आहे आणि तुडुंब असं भरलेलं आहे, भरपूर असं पाणी आहे. तर आता पूर्ण असा हा डोंगराळ भाग असल्यामुळं पूर्ण डोंगराळ भागातलं पाणी ना इथं येऊन साचतं आणि अशा पद्धतीने हे जलाशय निर्माण होत असतात. तर आता आपण चाललेलो आहोत आगडगावला. तर हा रस्ता खूप सुंदर अशी वनराई आहे, घनदाट असं जंगल आहे. तर खूप छान वाटतं रस्त्याने जाताना. व्हिडिओमध्ये एवढं छान दिसत नाही, पण प्रत्यक्ष डोळ्यांनी खूप मस्त असं वाटतं. पावसाळ्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये जेव्हा आपण इकडे येतो ना, तर तेव्हा डोळ्यांचे तर पारणेच फिटतात. तर खूपच भारी भाग आहे हा.
पिल्लू, इथं जायचं का डोंगरावर? नाही रे, डोंगरावर जायचं का? पावसाळ्यात लय भारी व्ह्यू असतो इथं.
मी इथून चढून जा.
आगडगावला जाताना हीच मज्जा वाटते ना.
पावसाळ्यात जास्त हिरवगार असतं छान. आता बघा, सुकायला लागलेले कसे डोंगर.
पूर्ण डोंगराळ भाग असल्यामुळं श्रावण महिन्यामध्ये इथं खूप छान असं फिरण्यासाठी स्थान आहे. आणि आगडगावचं जे कालभैरवनाथाचं मंदिर आहे ते दरीमध्ये आहे. तर पूर्ण असा चौकून डोंगर आहे. तरी तिथंही कायम असा पाऊस असतो. पावसाळ्यात आल्यावर आपल्याला पावसात भिजायची मज्जा येते. आणि आगडगाव हे स्थान कालभैरवनाथाचं आहे. कालभैरवनाथ म्हणजे शंकराचंच रूप आहे, महादेवाचंच रूप आहे. तर इथं दक्षिण काशी म्हणून संबोधण्यात आलेलं आहे. तर कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता हे शंकर पार्वतीचंच रूप आहे. तर या गावाची, या परिसराची अशी ख्याती आहे. अगडमल आणि रतडमल या राक्षसांनी इथं धुमाकूळ घातलेला होता. तर इथं जंबूळ द्वीप असं म्हणून संबोधलं जातं. आणि जंबूळ द्वीप म्हणजे खूप असा जंगलाचा भाग आणि खूप असा वनराईचा परिसर होता. तर या जंबूळ द्वीपावर अगडमल आणि रतडमल या दोन राक्षसांनी खूप असा धुमाकूळ घातला होता. तर शंकरानं काल भैरवनाथाचं रूप घेऊन अगडमल आणि रतडमल या राक्षसांशी युद्ध करून तर त्यांना इथं पराभूत केलेला आहे. आणि हा भाग पूर्ण असा डोंगराळ असल्यामुळं पूर्ण असं डोंगरावर वाऱ्यावर लाईट निर्माण करण्यासाठी इथं पवनचक्क्या आहेत पूर्ण डोंगरावर. तर हा सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहेत आणि तुम्ही पाहू शकता, पूर्ण अशा पवनचक्क्या इथं लावलेल्या आहेत. तर या पवनचक्क्याने वीज निर्मिती होते, वाऱ्यावरची वीज निर्मिती होते. तर अशा पद्धतीने या पवनचक्क्या आहेत. तर आता आपण जवळच आलेलो आहोत. तर तुम्हाला दाखवते एकदम डोंगराच्या खाली असं कालभैरव म्हणजे शिवाचं उग्र रूप मानलं जातं. तर का महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी कालभैरवनाथाची पूजा केली जाते. भूतांची गणांची येथे यात्रा भरते. तर असे म्हणतात येथेही रात्री अमावस्येच्या दिवशी भूतांची गणांची यात्रा भरते. तर कालभैरवनाथ हे शिवाचंच रूप आहे, पण हे भैरवनाथाचं उग्र असं रूप आहे आणि या रूपाला ग्रामदेवता किंवा ग्रामाचं रक्षक मानलं जातं. त्यामुळं खूप असं याला महत्त्व आहे. दर रविवारी भैरवनाथाची महापूजा केली जाते आणि इथं आमटी भाकरीचं जेवण असतं किंवा भंडारा असतो. भरपूर असे लोक इथं येत असतात. तर आता आपण कालभैरवनाथाच्या मंदिराच्या जवळच आलेलो आहोत आणि आता या ट्रस्टनी खूप असं मस्त इथं सर्व व्यवस्था केलेली आहे.
करायला सुरुवात केली. 6 महिन्याचा काळ झाल्यानंतर गयासुराने विचारलं, झाली का पूर्णाहुती, काय चाललंय? तेव्हा देवाने सांगितलं, अजून 3 महिने तरी चालेल. आणि असं करून 9 महिने त्या ठिकाणी गयासुराने सांगितलं, काय हरकत नाही, आता मला वर देऊन टाका माझ्या.
तर कालभैरवनाथाच्या जयंतीनिमित्त इथं सप्ताह सुरू आहे. खूप मोठा असा मंडप घातलेला आहे. तर आम्ही आता इथं फक्त दर्शन करणार आहोत. भैरवनाथाच्या जयंतीनिमित्त छान असं मंदिर सजवलेलं आहे आणि इथं फलकावर कालभैरव अष्टक लावलेले आहेत. तर कालभैरव म्हणजे मृत्यूची देवता आहे. मृत्यूचं भय त्या माणसांना नसतं. तर कालभैरव अष्टक हे आपल्या जरूर पाठ पाहिजे. तर मृत्यूचं भय आपल्याला अजिबात वाटत नाही. तर आम्ही खूप असं लवकर गेल्यामुळं छान असे दर्शन आमचे झालेले आहेत भैरवनाथाचे. आणि नंतर प्रसाद घेऊन आता आम्ही निघणार आहोत घरी. तर एका अमावस्याला इथं भूतांची गणांची यात्रा भरत असते. तर माझ्या पाठीमागं तुम्हाला जो लिंबाचं झाड दिसतं तर तिथं भूतांची गणांची यात्रा भरत असते. आणि अशा पद्धतीने इथे उडीद वडे हे भक्त प्रसादासाठी वाटत असतात. तर आम्हीही प्रसाद घेतलेला आहे उडीद वड्याचा. तर ऋषांगला खूप आवडला होता उडीद वड्याचा प्रसाद, तर तो पुन्हा खायला मागत होता. तर आम्ही त्या मावशींकडून पुन्हा त्याच्यासाठी उडीद वडे घेतले. तर त्याला खूप असे आवडले ते उडीद वडे. तर
तिथं बसून खाऊ ना आपण.
बाळाला लय आवडलं.
तर आता पुढच्या महिन्यामध्ये आमच्या 4-5 जणांची पंगत पुन्हा आगडगावला होणार आहे. तर त्यासाठी श्याम पुन्हा पावती फाडत होता आणि इथं कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमासाठी इथं आहे ना आता यज्ञ मंडप छान असा यज्ञकुंड सारवण घेतात बायका. आणि तुम्ही पाहू शकता इथं मस्त असं मंडप घालून आणि सप्ताह सुरू होता कालभैरवनाथाचा. तर आम्ही दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तर मैत्रिणींनो, खूप सुंदर असं
कालभैरवनाथाचं खूप छान असं दर्शन झालं आणि इथं पारायण पण सुरू आहे कालभैरवनाथाचं.
ब्राह्मण
पाठीमागे इथं मंदिर आहे.
आता सूर्यदंड
चेहरा लय तडपलाय.
अत्यंत जातीचा दान प्रतिग्रह केला षटकर्णे संग्रह कास्ते दोषदंड करुणी गुणेची पूजा तव यमगण दावितले वेगे लिंग चक्रे बांधले चक्र वेगे.
तर हा परिसर आता एक पर्यटक स्थळ म्हणूनही सुशोभित असा केलेला आहे आणि खूप सुंदर असं मंदिराचं बांधकाम, पायऱ्या हे सर्व आता इथं केले. तर कालभैरवनाथाच्या परिसरात खूप गावरान गाया असल्यामुळं इथं छान असा कंदी पेढा मिळत असतो. तर आम्ही नेहमी हा कंदी पेढा घेत असतो. तर प्रसाद घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. तर चालता चालता तुम्हाला खूप सुंदर असे डोंगरातला व्ह्यू दाखवत आहे. तर चला तर मैत्रिणींनो, नक्की कालभैरवनाथाला भेट द्या. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.